राहता येथील प्रगतशील शेतकरी म्हासू पाटील सदाफळ यांचे नवीन उद्योजक चिरंजीव सुदर्शन यांचे 12 मार्चला लग्न झालं. आपल्या वैवाहिक जीवनाची सुरुवात एक वेगळ्या संस्मरणीय सामाजिक उपक्रम राबवून करण्याचा संकल्प सुदर्शन सदाफळ यांनी आपले मामा साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांच्याकडे बोलून दाखविला. लगेचच फाउंडेशनद्वारे रविवारी सकाळी 7 वाजता 15 चारी राहता येथे निवासस्थानी सुदर्शन व सौ रुपाली या नवदाम्पत्याच्या हस्ते 10 फुटी केशर आंब्याचं रोपण करण्यात आलं. निसर्ग संवर्धनासाठी वृक्षारोपण हाच पर्याय असून त्यासाठी फाउंडेशनद्वारे महापुरुष व फाउंडेशनच्या सदस्यांचे वाढदिवस शक्य तेव्हा वृक्षारोपण करून साजरे करण्यात येतात. तसेच दशक्रिया विधीला वृक्षारोपण रूपी श्रद्धांजली वाहून स्मृती जपण्याचं कार्य सुरू केलं आहे. याप्रसंगी ज्येष्ठ सदस्य, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी सर्वांचे स्वागत करून फाउंडेशनच्या सामाजिक कार्याची माहिती देत प्रस्तावना केली आहे. रयत शिक्षण संस्थेचे निवृत्त प्राध्यापक विलास सदाफळ व माजी उपाध्यक्ष संजय सदाफळ यांनी या अनोख्या उपक्रमाचं कौतुक करत फाउंडेशनच्या अविरत चालू असलेल्या सामाजिक कार्याचा गौरव केलाय. शेवटी सुदर्शन सदाफळ यांनी वृक्षारोपणाचं महत्त्व विशद करत हा संस्मरणीय क्षण कधीच विसरू शकणार नाही असं म्हणत सर्वांचे आभार मानलेत. यावेळी साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, म्हसू पाटील सदाफळ, संजय सदाफळ, विलास सदाफळ, संदीप सातपुते, राजेंद्र बोराडे, ॲडव्होकेट गोरख दंडवते, बाळासाहेब गाडेकर, भरत दवंगे, संदीप डांगे, मनोज पिपाडा, रंगनाथ सदाफळ, दीपक दंडवते, संजय वाघमारे, उमेश लुटे, शिवाजी पोटे, व्यंकटेश आहिरे, विठ्ठल निर्मळ, सुभाष दंडवते, ज्ञानेश्वर आरणे, पुष्पा म्हसू सदाफळ, श्वेता संदीप सातपुते, गणेश सदाफळ, चिन्मय सदाफळ, शौर्य सातपुते आदी मान्यवर उपस्थित होते.
म्हसू पाटील सदाफळ यांचे चिरंजीव सुदर्शन आणि ती सौका रुपाली यांचा शुभयोग 12 मार्च 2025 रोजी कोपरगाव येथे साई सृष्टी मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. आज त्या शुभयोगाच्या प्रित्यर्थ साईयोग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी वृक्षरूपी या वधूवरांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या. खरं तर बघितलं, लग्नामध्ये आपण एवढा खर्च करतो, तो मात्र फक्त फोटोच राहतो. हा एक कायमस्वरूपी आठवणीत राहणार आज वृक्ष या ठिकाणी मंडळाच्या वतीने लावण्यात आलेला आहे. मसू पाटील सदाफळ हे सुद्धा एक उत्कृष्ट शेतकरी आहे व त्यांच्यामुळेच आज या ठिकाणी आंब्याचं झाड या ठिकाणी वधूवरांच्या शुभ हस्ते साईयोग फाउंडेशनच्या वतीने लावण्यात आलं. हे झाड भविष्यात त्यांच्या मुलांना झोका म्हणून वापरण्यात यावं अशी साईबाबाचरणी प्रार्थना करतो. आणि या कार्यक्रमासाठी राहता नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष संजू भाऊ सदाफळ, संदीप भाऊ सातपुते, आमचे दिनू काका सोसायटीचे नवनिर्वाचित संचालक त्यांचं देखील स्वागत करतो व या कार्यक्रमासाठी दहीगाव येथून आलेले सरपंच संदीप भाऊ डांगे, साई योगा मंडळाचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे या कुटुंबातील सर्व सदस्य सर्वांचं स्वागत करतो व लग्नाला मी स्वतः उपस्थित होतो. त्या लग्नामध्ये सन्माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा असतील, साधू संत या सर्वांनीच वधूवरांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी सुद्धा साईयोग फाउंडेशनच्या वतीने वधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं भराभराटी जावं, त्यांच्या अजून देशाची समाजाची आईवडिलांची सेवा घडो आणि हे जे झाड लावलं आहे खरोखर आज आपणच तर आम्ही शुभेच्छामध्ये म्हणतो तर लग्नानिमित्त झाड लावा. आज खरोखर डॉक्टरांनी हे पुण्यकार्य या ठिकाणी घडून घेतले. डॉक्टरांचं देखील धन्यवाद करतो. पुन्हा एकदा वधूवरांना साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगावणे असतील व सर्व सदस्य यांच्या वतीने वधूवरांना शुभेच्छा देतो.
साईयोग फाउंडेशन राहता त्यांचे सर्व सदस्य, डॉक्टर साहेब, गोरख तात्या, आमची मनोज शेठ पिपाडा आणि गावाची बुलंद तोप दशरथ तुपे, त्याचप्रमाणे गाडेकर सर, फटांगरे, सर्वच सदस्य यांनी जे हे वधूवरांच्या लग्नाच्या निमित्ताने वृक्षारोपण ही जी संकल्पना मांडलेली, ही संकल्पना अतिशय सुंदर आहे. कारण वधूवर हे गृहस्थाश्रमात प्रवेश करताना त्यांनी हे झाड लावलं तर त्यांच्या पुढच्या पिढीला सुद्धा ते एक मार्गदर्शक आणि त्यांचं सुद्धा वय आहे ते झाड जोपासण्याचं. म्हणजे आपण आज झालं, आपण आता उतरायला लागलेलो आहे, आपण झाड लावलं ते टिकल की नाही याची फरक आहे. पण आज हा जो पायंडा पाडलेला आहे हा तरुणाईला एक आदर्श आहे आणि त्यांनी तो पुढं न्यावा याच्यामागे ही संकल्पना आहे. तर मी साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सदस्यांच्या सदाफळ कुटुंबियाच्या वतीने, बोराडे परिवाराच्या वतीने, सातपुते परिवाराच्या वतीने आभार मानतो आणि माझे आभार पर दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी खूप छान म्हणजे खूप छान असा एक उपक्रम राबवलेला आहे. त्यामध्ये सांगायचं असं की दोन फायदे त्यामध्ये. पहिला फायदा म्हणजे खूप सारे झाडं तुटलेले आहे डेव्हलपमेंटच्या नावाखाली, आणि दुसरा फायदा असा की आंबे आता मिळत नव्हते बरेचसे वेळेस, तर यामुळे लगेचच आपल्याला तयार आंबे मिळणार आहे. आणि माझी एक विनंती आहे सर्वांना की आपण लवकरच आमरस खायला आमच्या इथे यावे.
पाणी जास्त घालावं लागेल.
धन्यवाद, धन्यवाद साईयोग फाउंडेशन, खूप छान.
रुपाली यांच्या विवाहप्रित्यर्थ या ठिकाणी साईयोग फाउंडेशनच्या वतीनं या आंब्याच्या वृक्षाचं रोपण केलेलं आहे. साईयोग फाउंडेशन या राहता परिसरामध्ये अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारचं काम करते हे मी डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे हे मला जे सतत काही काही पाठवत असतात, वर्तमानपत्रातले कात्रणं असतील, फोटो असतील, त्याच्यातून सातत्यानं मी ते बघत असतो आणि मला एक असा सतत असं वाटत असतं की डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे आणि त्यांचा सर्व परिवार सहयोगचा हा एक उत्कृष्ट सामाजिक काम राहता परिसरामध्ये करते आणि त्याचंच एक प्रतिबिंब या ठिकाणी आज आपल्याला बघायला मिळालं आहे की सुदर्शनच्या विवाहाच्या प्रित्यर्थ या ठिकाणी ही एक नवीन अशा प्रकारचा पायंडा या सुरू केलेला आहे. वृक्षारोपण करून आपण आपल्या पर्यावरणाचं संवर्धन जे आहे ते संवर्धन चांगल्या पद्धतीने आपण करूया, हा संदेश या निमित्ताने समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या निमित्ताने करत आहोत. मी साईयोग फाउंडेशनला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना अशी विनंती करेन की कधी आम्ही ज्यावेळेस इथं उपलब्ध असतो त्या त्यावेळेस आम्हाला तुमच्या या कार्यक्रमामध्ये आमच्या परिवाराला सहभागी करून घेत चला. हो, किंबहुना मी आमच्या परिवाराला अशी विनंती करेन की तुम्हीही स्वतःहून त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि हे काम सातत्यानं पुढं असं चालू राहिलं पाहिजे, चिरकाल राहिलं पाहिजे की जेणेकरून केवळ आपलंच नाही तर समाजाचंही हित त्याच्यातून साध्य होईल. मी साईयोग फाउंडेशनला पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.